नाव काय तुमचं?
माझं सोनल प्रवीण दौंडे.
काय झालंय प्रकार इथे नेमकं? काय घडलं?
ॲक्च्युली काय झालं, सकाळी ह्या लोकांची भांडणं चाललेली. पोरगा ते कॉलेजला का कुठे तरी चाललेलं, दूध घालायला चाललेलं मुलगा, तर त्याच्या अंगावर धावून गेली ती आणि त्याला इतकं मारलं की अक्षरशः त्याची गाडी तिथं खड्ड्यात पाडून टाकली सगळी.
दूध घालायला गाडी खड्ड्यात पडली खाली.
हा? आणि सगळी त्यांच्याकडच्या बायका बिका इतक्या घाणेरड्या घाणेरड्या पद्धतीने कपडे बिपडे वर करून अक्षरशः इतकं निव्वळ म्हणजे होतं बिनलाजीचं काम केलं ना त्यांनी, इतकं घाणेरड्या प्रमाणे खूप काम केलं आणि इतक्या घाण घाण
आम्हाला रॉड वगैरे सगळं घेऊन आले मारण्यासाठी.
आणि थोड्या वेळाने आम्हाला
आम्ही काय ते बघत बसायचं का? आमच्या खांद्याला संपवून टाकणार, मारून टाकणार हे शब्द आम्ही ऐकायचे का?
एक एक बोला.
आणि थोड्या वेळाने ना
सांगा बरं. आम्हाला शिवीगाळ केली. आमचा मुलगा आता तिथपर्यंत आला, आम्हाला तिथनं येऊन जायचं नाही, काय करायचं नाही, रस्ता अडवला, आम्ही कुठे जायचं? आम्हाला जाण्याचा रस्ता हाच आहे रोज. हा, तेच ना, एवढी सगळी पोलीसवाले आहेत, मग काय झालं आता?
आणि तुम्हाला सांगू का?
त्यांनी आम्हाला मारलं, कोयता काढला, काय काय दांडकी काढली. आम्हाला लागलं असतं तर आम्ही काय केलं असतं? आमच्या मुलांना लागलं असतं, रक्त आलं असतं, काय झालं असतं? आम्ही काय करणार?
आता काय तुमची मागणी आहे?
आणि तुम्हाला सांगू का?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय पण भेटला पाहिजे आणि पोलिसांचा काही उपयोग नाही. नुसतं येतात की नुसतं पोलिसांनी सुद्धा बघितलं तरी त्यांनी काही ऍक्शन घेतलेलं नाही.
त्यांच्या सगळं झालेलं होतं.
नुसतं बघितलेलं आहे. उद्या आमचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, सार्वजनिक रस्ता उद्या जर काय झालं, कमी जास्त झालं तर हे येणार आहेत का?
रस्ता आहे.
हा? ही येणार आहेत का तुम्ही सांगा. मगाशी पण
एक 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 बोला.
त्यांची जी जागा आहे ना, त्यांनी अतिक्रमणात लुटलेलं आहे.
अतिक्रमण आहे.
पुढे पुढे बांधून घेतलेलं, त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ही कलेक्टरला आम्ही पत्र दिले तरी त्याच्यावर अजून कारवाई झाली नाही. तहसीलदारला कारवाई सगळी आम्ही लिगली प्रोसेस केली तरी काही याच्यावर कारवाई झालेली नाही. मग अतिक्रमण आम्ही पण करावं का? आम्ही पण अतिक्रमण करून राहतो. आम्हाला पण आता किती पत्र द्यायची?
आणि मगाशी आमच्या घरच्यांनी सांगितलं या म्हणून आम्ही आलो तर लहान लहान पोरांनी रॉड बीड काढले, आमच्या अंगावर आली ती मारायला, आमच्या अंगावर आली ती मारायला. आणि त्यानंतर इतक्या घाण घाण आम्हाला शिव्या आणि डायरेक्ट आमच्या अंगावर येतात मारायला. आणि आम्ही काय असलं कधी पडलेलो नाही, कारण आम्हाला असलं काहीच माहिती नाही. पण आम्ही आमच्या घरच्या पुढे आज आम्ही लढतोय, मग आम्हाला न्याय भेटायला नको का?
आणि 15-20 मिनिटं झालं आम्ही त्यांची पोलीस पोलीस बोलले की आम्ही जाऊन बोलतो त्यांच्याशी. 15-20 मिनिटं झालं पोलीस त्यांच्याशी बोलतायत आणि त्याच्यानंतर ती लोक आम्हाला त्या गोष्ट पोरं जेव्हा खाली आली तेव्हा त्या पोलीस तिथे असताना पोलिसांसमोर त्यांनी आमच्या पोरांना दगडानं हाणामारी केली. मग आम्ही हे काय बघत बसायचं का?
आणि कुठलाही सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष इथे कुणीही बघायला सुद्धा आलं नाही.
आम्ही तेवढ्यासाठी आहे का?
हे गावच्या जी मेन माणसं असतात त्यांचं हे काम आहे. इथं कुणीही दक्षता दिली नाही. फक्त आमचं कुटुंब इथं लढत आहे. आम्ही काय करायचं? त्यांची जबाबदारी नाहीये का इथं येऊन सगळं बघणं, ह्या गोष्टी करणं? आणि आम्ही अपरात्री कधीही येतो, रात्री येतो, आम्हाला इशारे वगैरे दाखवतात ही घाणेरड्या प्रवृत्तीचे.
त्यांचं मतदान आहे म्हणून सरपंचांना मदत करतायत, अतिक्रमण करून दिले.
मग ते काय करायचं?
आणि सरपंच काही लक्ष देणार, नुसतं बघायचं, नुसतं बघताय. आणि त्यांना सरपंचला माहिती असं नाही, सरपंचला सगळं माहिती तरी माहिती न असल्यागत करायचं.
अतिक्रमण असून सरपंच काहीच कारवाई
हे योग्य आहे का तुम्ही सांगा.
इथे कोणी अजून आलेला नाहीये. 9 वाजल्यापासून आम्ही इथं उभे आहोत.
ओके ओके दादा.
गाडी घे वळून.
इथं कुणी थांबून द्यायचं नाही, त्यांना हाकलून द्या.
ए मोहिते, ती हकल सगळी तिकडले, हकल ती समोरले. ए चला, हकल सगळे ते.
दोन तीन दोन तीन उभारलेले सगळे हाकलून द्यायचे.
करायला हवा कोणाला तरी तिथनं.